नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं E M P S C Chawadi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सैनिक कल्याण विभागामार्फत आलेली जाहिरात, जे की पदे सरळ सेवा भरतीने भरावायची आहेत, ज्यामध्ये मित्रांनो संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता पाहूयात जाहिरातीमध्ये काय आहे सविस्तर. तर मित्रांनो, सविस्तर जाहिरात पाहू शकता. या ठिकाणी सैनिक कल्याण विभाग महाराष्ट्र राज्य या ठिकाणी पत्ता दिलेला आहे, राष्ट्रीय युद्ध स्मारकासमोर घोरपडी पुणे हे पिनकोड दिलेला आहे तिथलं. तर पहा, सरळ सेवेने भरवायच्या पदांची जाहिरात. तर या ठिकाणी जाहिरात क्रमांक पाहू शकता, या ठिकाणी दिलेला आहे सैनिक कल्याण विभाग दोन निवड समिती दोन हजार चोवीस. तर पहिला मुद्दा यामध्ये मित्रांनो पहा, संपूर्ण माहिती पहा सविस्तर. सैनिक कल्याण विभाग विभागाच्या आधिपत्याखालील जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयातील खालील सरळ सेवेची पदे भरण्यासाठी कल्याण संघटक पहा, पदे भरण्यासाठी कल्याण संघटक, वसतिगृह अधीक्षक, कवायत प्रशिक्षक, त्यानंतर शारीरिक प्रशिक्षण निदेशक गट क या पदाकरिता पाहू शकता. या पदाकरिता काय माजी सैनिक उमेदवारांकडून व वसतिगृह अधीक्षिका गट क या पदाकरिता भारताच्या सशस्त्र दलातील मृत सैनिकांच्या पत्नी आणि सशस्त्र दलातील मृत सैनिकांच्या पत्नी उपलब्ध होऊ शकत नसतील तर सेवा प्रवेश नियमांच्या अटींची पूर्तता करणाऱ्या माजी सैनिकांच्या पत्नी या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. तर समोर माहिती काय दिलेली आहे पहा मित्रांनो सविस्तर. या ठिकाणी पदांची नावे दिलेली आहेत व पदे दिलेली आहेत पहा. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, तर मित्रांनो या ठिकाणी पदांचे नाम दिलेले आहे आणि पदांची संख्या, त्यानंतर वेतन श्रेणी. तर यामध्ये अनुक्रमांक दिलेला आहे अ मध्ये पहा, कल्याण संघटक गट क चाळीस पदे आहेत, सर्वात जास्त पदे या ठिकाणी आहेत मित्रांनो. आणि पुन्हा पहा आणि पुन्हा पहा या ठिकाणी वसतिगृह अधीक्षक गट क यासाठी सतरा पदे, सेकंड सर्वात जास्त पदे या ठिकाणी सतरा पदे आहेत. कशासाठी? वसतिगृह अधीक्षक आणि कल्याण संघटक गट क चाळीस पदे. त्यानंतर कवायत प्रशिक्षक पहा गट क साठी एक पद आहे मित्रांनो फक्त. त्यानंतर ड या ठिकाणी शारीरिक प्रशिक्षण निदेशक पाहू शकता गट क एक पद आहे मित्रांनो. तर या ठिकाणी ई पाहू शकता अनुक्रमांक ई मध्ये वसतिगृह अधीक्षिका गट क तीन पदे आहेत मित्रांनो. असे टोटल एकूण बासष्ट पदे आहेत बऱ्या प्रमाणामध्ये. आणि यासाठी वेतन श्रेणी पाहू शकता सातवा वेतन आयोग यानुसार मित्रांनो एस आठ रुपये. आणि या ठिकाणी पाहू शकता पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर अधिक नियमानुसार अनुज्ञेय भत्ते असे लागू असतील मित्रांनो. आणि या ठिकाणी वेतन श्रेणी काय, वेतन श्रेणी ही खूप छान आहे. तर पुढील माहिती पहा, या ठिकाणी स्टार दिलेला आहे मित्रांनो. तर अटी आणि नियम असतील काही या ठिकाणी, तर या पदांसाठी तर या ठिकाणी पण स्टार दिलेला आहे पाहू शकता. तर वरील पदांपैकी एक पद पाहू शकता, तर वरील पदापैकी एक पद स्टार दिले म्हणजे मित्रांनो काहीतरी विशेष आहे, लक्षात घ्या. वरील पदांपैकी एक पद हे अपंग संवर्गातून किमान चाळीस टक्के अपंगत्व असलेल्या उमेदवारांमधून पहा असलेल्या उमेदवारांमधून दिव्यांगत्वाच्या प्रकारानुसार कर्तव्य व जबाबदारीचा विचार करून गुणवत्ता उपलब्धतेनुसार भरण्यात येईल. म्हणजे वरचं जे पद आहे वरील पदापैकी एक पद हे काय अपंगत्वाच्या संवर्गातून किमान चाळीस टक्के अपंग असलेल्या उमेदवारांकडून काय हे पद भरलं जाईल आणि दिव्यांगत्वाच्या प्रकारानुसार त्याचा प्रकार कोणता आहे त्या प्रकारानुसार व जबाबदारीचा विचार करून त्याची गुणवत्ता व उपलब्धतेनुसार काय भरण्यात येणार आहे. या पदापैकी एक पद काय अपंगत्वासाठी चाळीस टक्के अपंगत्व ज्याचे आहे व त्याचे काय गुणवत्ता ज्याची काय आहे त्यानुसार हे पद भरलं जाणार आहे. पुढचा मुद्दा पहा दोन नंबरचा या ठिकाणी काय दिलेला आहे, प्रस्तुत परीक्षेसाठी पाहू शकता अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येतील व पुढे काय दिलेलं आहे पहा, इतर कोणत्याही प्रकारे अर्ज स्वीकारण्यात येणार नाही. मित्रांनो अर्ज भरायचा आहे त्यासाठी तुम्हाला काय मित्रांनो अर्ज भरायचा आहे तर पहा ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्यात येणार आहे आणि कशाही प्रकारे पोस्टाने पाठवसाल डॉक्युमेंट वगैरे अशा पद्धतीने नाही तर पोस्टाने पाठवायचं नाही, तर या ठिकाणी ऑनलाईन प्रकारे फॉर्म भरले जाणार आहेत. तर या ठिकाणी पहा पात्र उमेदवारांना वेब बेस्ड मित्रांनो ऑनलाईन अर्ज हे तुम्हाला कशावर करायचं आहे पहा W W dot Mahasainik dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर काय आपल्याला हे अर्ज करायचा आहे. आणि दिनांक पाहू शकता या ठिकाणी दिनांक काय दिलेले आहे बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता वाजल्यापासून ही दिनांक काय आपलं हे जे फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे आणि तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी मित्रांनो किती सहा वाजतापर्यंत हे काय सादर करणे आवश्यक राहील. कळालं मित्रांनो या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, जे फॉर्म आहे मित्रांनो आपल्याला या वेबसाईटवर पाठवायचं आहे कोणत्या W W dot Mahasainik dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर बारा फेब्रुवारीला हे फॉर्म म्हणजे उद्याला हे फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे आणि अकरा वाजता किती बारा फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजता ही प्रक्रिया सुरू होणार आहे आणि तीन मार्च दोन हजार चोवीस संध्याकाळी सहा वाजतापर्यंत अर्ज सादर करायचे आहे आणि हे आवश्यक आहे. आणि यासाठी मित्रांनो त्यानंतर पहा त्यानंतर सदर वेब लिंक काय बंद होणार आहे, त्यानंतर आपण फॉर्म भरू शकणार नाही आणि कशा प्रकारची काय तारीख वाढून मिळणार नाही. तर पुढे काय दिलेलं आहे पुढचा मुद्दा पाहूया सविस्तर. पुढचा मुद्दा तीन नंबरचा दिलेला आहे मित्रांनो पहा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याच्या सविस्तर सूचना वरील पदांचे सेवा प्रवेश नियम पहा, आरक्षणाचा तपशील व कर्तव्य व जबाबदाऱ्या सैनिक कल्याण विभागाच्या W W dot Mahasainik dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. वरील संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली माहिती व अधिसूचना अधिकृत समजण्यात येईल व संभाव्य बदलाबाबत वेळोवेळी सैनिक कल्याण विभागाच्या संकेतस्थळावर माहिती प्रसारित केली जाईल. तर मित्रांनो या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, ऑनलाईन अर्ज सादर करण्याच्या सूचना सविस्तर सूचना काय, वरील प्रवेश सेवा प्रवेश नियम आरक्षणाचा तपशील व कर्तव्य जबाबदाऱ्या सैनिक कल्याण विभागाच्या कोणत्या ह्याच वेबसाईटवर दिलेल्या आहेत आणि या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. आणि वरील संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली माहिती अधिसूचना अधिकृत समजण्यात येईल, म्हणजे हे, अ, फायनल असतील. जे माहिती दिलेली आहे आणि अधिसूचना आहे ते काय अधिकृत म्हणजे, अ, फायनल आहेत. त्यानंतर पहा, संभाव्य बदलाबाबत वेळोवेळी समाज कल्याण विभागाच्या संकेतस्थळावर माहिती काय प्रसारित केली जाईल. जर काही बदल असेल मित्रांनो किंवा काही संभाव्य माहिती असेल तर काय हे या वेबसाईटवर महासैनिक डॉट जी ओ व्ही जे काय असेल त्या वेबसाईटवर आपल्याला ही माहिती, अ, सांगण्यात येईल किंवा कळवण्यात येईल. स्वाक्षरी आहे ब्रिगेडियर राकेश गायकवाड, निवृत्त संचालक या ठिकाणी दिलेल्या आहे मित्रांनो. अ, लेटेस्ट अपडेट आहे, पाहू शकता. तर मित्रांनो, आपल्याला जर ही अपडेट आवडली असेल आणि महत्त्वपूर्ण आपल्याला जर अपडेट समजली असेल तर आपल्या या चॅनलला काय सबस्क्राईब करून घ्या. असेच अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून घ्या, त्याचबरोबर आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि मित्रांनो, या जाहिरातीसंबंधीची जर आपल्याला जर पी डी एफ हवी असेल मित्रांनो, संपूर्ण तपशिलात माहिती आहे त्यामध्ये या भरतीसंबंधी, तर आपला हा टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून आपण जाऊन ही माहिती पाहू शकता आणि ती जाहिरात पाहू शकता. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी बनून राहा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांनो व्हिडिओ शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.